जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये पुनर्वसन कॉलनीतील नागरिकांचा निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. वाल्मिकी मेहतर समाजाप्रमाणेच आता संगमनेर शहरातील सुकेवाडी रोडवरील पुनर्वसन कॉलनीतील नागरिकांनीही नगर परिषद निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. या पुनर्वसन कॉलनीत शासनाने नागरिकांचे सव्वीस वर्षापूर्वी पुनर्वसन करून स्थायीकरण केले. मात्र इतका काळ लोटूनही येथील रहिवाशांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही. तसेच कोणत्याही प्रकारची घरपट्टी आकारणीही नगरपालिका करत नाही. त्यामुळे शासन व स्थानिक राजकारणी पूर्णतः दुर्लक्ष करीत असल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असताना समस्यांचा विचार न झाल्यास संगमनेर नगरपालिकेची दोन हजार पंचवीस निवडणूक बहिष्कृत करण्याशिवाय पर्याय उरणार नाही, असा इशारा पुनर्वसन कॉलनीतील नागरिकांनी दिला आहे. स्थानिक प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन समस्यांचे निराकरण करावे, अशी मागणी संभाजी केरू आव्हाड, अल्ताफ कासम कुरेशी, मुजफ्फर सय्यद, विलासभाऊ गुंजाळ, हसन फकीर, मोहम्मद शेख, समीर शेख, अंकुश लक्ष्मण जेडगुले, अर्जुन काशीनाथ कपूर, अब्दुल पिंजारी, जावेद बाबूलाल तांबोळी यांनी केली आहे.
नगर घोटी रस्त्याला जे अतिक्रमण झालं, त्याच्यात लोक जे बेघर झाले, लोक जे बेघर झाले, त्यावेळेस जे लोक बेघर झाले यांनी एक न्याय म्हणून खासदार माननीय दिवंगत नेते बाळासाहेब विखे पाटील यांच्याकडे गेले. यांच्या सूचने आदेशानुसार शासनाचे काही पद अधिकारी लोकांनी काही अधिकारी लोकांनी त्वरित जागा पाहिली, उपलब्ध करून दिली. शंभर ते दीडशे कुटुंबाला ही जागा पुनर्वसन कॉलनीत उ- उपलब्ध करून देऊन प्लॉट पाडून इथं पुनर्वसन करण्यात आला करण्यात आला आणि आजपर्यंत ही गल्ली कोणती खाजगी मालमत्ता नाही, ही खाजगी देण नाही. याच्या कोर्टाच्या तीन केसा चालू होते, त्या तिन्ही केसा शासनाचे नाही लोकांच्या हक्कामध्ये आले. त्याच्याकरता शासनाने संस्थ जे काही ना अधिकारी आहेत, स- सध्याचे म- मंत्री महोदय असतील, त्यांना विनंती आहे का त्यांनी पूर्ण इकडे लक्ष देऊन संकेंद्रित करावं आणि पुनर्वसन कॉलनीला न्याय देण्यात यावा. कारण का हा खाजगी मालमत्ता नाही, हा खाजगी नाही, हा प्रायव्हेट नाही, गाडपेर जागा आहे. याच्यावर पुनर्वसन करण्यात आलं. इथं बलजबरी आले नाही, कुठं अतिक्रमण करण्यात आलं नाही, किंवा येऊन बसले असं पण हा प्रश्न नाही.
हा जे काय बोलण्यात आलं हे तत्काळ याच्यावर क- कारवाई करण्यात यावी आणि न्याय देण्यात यावा. लय वर्ष सहन केला, आता होणार नाही, याची दक्षता घ्या.
संगमनेर संगमनेर शहरामध्ये सुकाडी रोडमध्ये पुनर्वसन आबादी केलेली आहे आम्हाला शासनाने. आत्तापर्यंत आम्हाला स सव्वीस वर्ष झालेले, आत्तापर्यंत शासनाचे काही इथे उपलब्ध झालेलं नाही, घरकुल नाही झालेलं ना घरपट्टी झालेली नाही. लोकांना असं म्हणणं आहे खाजगी जागा आहे, खाजगी काय जागा नाही. इथे आमच्या अधिकार आमच्या हक्काचं नाही भेटलं मतदानावर आम्ही बहिष्कार घालणार आहे. हे सर्व लोकांचं हे मान्य आहे. हे अजून इथे काय लोकांच्या कॉलनीमध्ये सर्व एकदम वेस्ट झालेले कॉलनी. आमच्या इथे सुकाडी रोडला काहीच बेस्ट झालं, तीनदा निधी येऊन गेलेले, नाल्याची काही सुविधा झालेल्या बी नाही इकडे. इतकी जनावर मरतात इथे, आतापर्यंत काय शासनाने ते लक्ष दिलं नाही. करू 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 म्हणतात, काय लक्ष देत नाही. त्याच्याकडे बी लक्ष द्यावा इकडे.
सत्तावीस सव्वीस वर्ष झाले आम्ही, पण आम्हाला हे म्हणतात की की तुम्ही खाजगी जागेमध्ये, आम्ही एवढ्या वर्षापासून राहतो, पुनर्वसन केलंय आमचं सरकारने. आज खाजगी जागेत असतं तर आम्हाला केव्हाच उठवलं असतं खाजगी जागेतल्या मालकानी. टाकून पण आमचा निकाल लागलेला आहे. आमच्याकडून सगळं आमच्याकडून केस झालेले आहे, आमची निकाल बिकाल लागून मोकळं झालेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.